नमस्कार, मी Pakshimitra Rajendra Gadgil. मी काल तुम्हाला भारतीय राखी धनेश या पक्षाचा आवाज दिला होता आणि हा कुठल्या पक्षाचा आवाज आहे हे ओळखण्यास सांगितलं होतं. मित्रांनो, भारतीय राखी धनेश, इंडियन ग्रे हॉर्नबिल हा भारतात सर्वत्र आढळणारा असा हा जो पक्षी आहे, नितांत सुंदर दिसतो आणि याच्या चोचीमुळे त्याला स्वतःचं घरटं विणता येत नाही किंवा कोरता येत नाही. त्यामुळे जे 60-70 वर्षापूर्वीचं जुनं झाड आहे आणि जिथे एक नैसर्गिक पोकळी निर्माण झालेली आहे, अशा पोकळीत हा आपलं विण देत असतो आणि ती पोकळ जागा घरटं म्हणून वापरत असतो. पण मित्रांनो, हा त्याला स्वतःचं घरटं करता येत नसल्यामुळे हे नैसर्गिक पोकळी असलेली झाडं ही त्याच्यासाठी आवश्यक आहेत. तीच जर वाचली नाहीत तर तुम्हाला सांगतो, जंगलातलं आणि मानवी वस्तीच्या जवळ जी फळझाडं आहेत त्याची लागवड थांबेल आणि संपूर्ण रान आणि मानवी वस्ती उजाड होईल. तेव्हा मी सर्व निसर्गप्रेमी नागरिक बंधू भगिनींना विनंती करेन की आपण ग्रामपंचायतीला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला, मुख्यमंत्र्यांना, वनविभागाला कळवा की 60-70 वर्ष झालेली जुनी झाडं की ज्याच्यात नैसर्गिक पोकळी आहे ही तोडण्यास बंदी करावी. दुसरं, त्याचं एक सर्वेक्षण करावं आणि त्या झाडांची रीतसर रजिस्ट्रेशन करून, नोंदणी करून ही झाडं तोडण्यास प्रतिबंध करावा, जेणेकरून जरी आज भारतीय राखी धनेशची संख्या ही रोडावत नसली तरी ज्या गतीने जुने मोठमोठे वृक्ष तोडले जात आहेत त्याच्यातून संभाव्य धोका म्हणजे भारतीय राखी धनेश आपली वीण घालू शकणार नाही, त्याला विणीसाठी घरटं मिळू शकणार नाही. कृत्रिम घरट्याचे प्रयोग थायलंडपासून कोकणापर्यंत होत आहेत, पण पहिली 5-6 वर्ष तर तो ते कृत्रिम घरटं स्वीकारण्यासाठी घेतो आणि मग काही अंशी हे प्रयोग यशस्वी झाले आहेत. पण ही फार मोठी लांब प्रोसेस आहे, ही लांब प्रक्रिया आहे. तेव्हा आत्ता तातडीची गरज म्हणजे आपली जुनी झाडं ही अबाधित ठेवणं, नैसर्गिक पोकळी असलेली झाडं शोधून ती संरक्षित करणं आणि तोडण्यास प्रतिबंध करणं आणि ती न तोडू नये म्हणून कडक दंड आणि शिक्षा करणं हे गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही ग्रामपंचायत, पालिका, महापालिका, मुख्यमंत्री, आपल्या गावचे फॉरेस्ट डिपार्टमेंट, जिल्हाधिकारी या सर्वांना पत्र लिहा, जमल्यास प्रत्यक्ष भेटा आणि जुनी जी झाडं आहेत, जुने जे वृक्ष आहेत आणि ज्याला मुख्यतः नैसर्गिक पोकळ्या आहेत, ती झाडं वाचवा, तिचं सर्वेक्षण करा, असं एक पत्र द्या. धन्यवाद.